श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या उद्घाटन समारंभाचे सन्मान्य अध्यक्ष श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिनजी पायलट साहेब, माननीय आमदार अमितजी देशमुख, माननीय आमदार सतेज बंटी पाटील साहेब, माननीय आमदार पी एन पाटील, माननीय आमदार जयश्रीताई जाधव, माननीय आमदार विश्वजितजी कदम, माननीय आमदार सुब्राव पा पा पाटील, माननीय आमदार जयंत आसगावकर, माननीय आमदार रामहरी रुपनवर, माननीय आमदार प्रमिल मालोजी राजे छत्रपती, बबनराव लांडगे, बयाजी, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या वक्त्याने अहिल्यादेवींच्या बद्दलचा बराचसा इतिहास आपल्या पुढं कथन केला. सगळ्यांना माझी एक विनंती आहे, सगळ्या वक्त्यांना आणि समाज बांधवांना, की या भारतीय संस्कृतीमध्ये पाच पुण्यश्लोक झाले. मगाशी आप्पाने तिच्या नावावर सांगितले, पाचव्या पुण्यश्लोक हे अहिल्यादेवी, आणि आपण धडधड आई अहिल्याबाई असा उल्लेख करतो त्यांचा. तेव्हा तुम्हा सगळ्यांना शपथ आहे, यापुढं अहिल्यादेवींचा उल्लेख करताना अहिल्यादेवी असाच करायला पाहिजे, असाच करायला पाहिजे. का का त्यांना पुण्यश्लोक म्हटलं? आधीच्या वक्त्याने सांगितलं की जी परकीय आक्रमकाने आपली मंदिरं पाडली होती, सात हजार कोणी सांगितलं, पाच हजार म्हटलं, ते त्यांनी बांधली. दुसरा भाग कोण सांगत नाही की आपलं मंदिर पाडल्यानंतर ते पाडणारे निघून गेल्यानंतर आपल्या लोकांनी तिथं असलेली मशीद पाडली. अहिल्यादेवीने मंदिर आणि मशीदच सगळ्या बांधून दिल्या, हे कोण सांगतच नाही. आज सुद्धा महेश्वरला गेलात, तिथं दर्गा आहे, त्या दर्ग्याला दर वर्षाचं अनुदान आजही चालू आहे, आजही चालू आहे. ह्या समाजाच्या एकत्र एकीकरणाच्या दृष्टीनं ज्या गोष्टी सांगायला पाहिजेत ह्या सांगितल्या जात नाहीत. अहिल्यादेवीने सर्व देवस्थानचा उल्लेख केला, पण विशेषतः काशी विश्वेश्वर हे हिंदू धर्माचं केंद्रीय देवस्थान आणि ते उद्ध्वस्त झालेलं होतं. ते अहिल्यादेवींनी पुन्हा त्या ठिकाणी जागा घेऊन पुन्हा बांधलं आणि आपल्या धर्मकार्याला ऊर्जित अवस्था दिली. अहिल्यादेवी तिकडे गेल्या हिमालयात, लोक जातात दर्शनाला, आणि तिथे जाऊन त्यांनी काय केलं तर त्याने हा माझा भारत देश एवढा मोठा आहे, हा आपण जोडला पाहिजे, जोडला पाहिजे म्हणून पहिली कल्पना जर कोणी मांडली तरी अहिल्यादेवीने मांडली. आणि हा जो सगळ्या भारताला वेढा घालणारा मार्ग आहे त्या मार्गावर जागोजाग आता आधीच्या वक्त्याने सांगितलं तशा वाटसरूंना पाणी प्यायची सोय म्हणून बारवा बांधल्या. पण अहिल्यादेवीने झाडं लावली त्या रस्त्याच्या दुतर्फा, हे कोण सांगत नाही. अहिल्यादेवीने वीस झाडाची निवड केली होती, वीस प्रकारच्या, आणि ती झाडं सबंध रस्त्याच्या कडेनं बांधली की त्या झाडाचा मान मानवी जीवनाला उपयोग होईल आणि जनावराला बी चारा होईल अशी ही झाडं होती. हे केलं. दुसरं काय केलं, काशी रामेश्वर हे जोडायसाठी काशीची कावड रोज रामेश्वरला जाईल अभिषेकाला, ही व्यवस्था चालू केली. तीस तीस किलो मैलावर माणसं उभा केली आणि ही कावड गेली पाहिजे अशा रोज कावडी जात होत्या. पण नुसत्या कावडी जात नव्हत्या, तर मध्ये अनेक संस्थानं लागत होती, अनेक मोठी शहरं लागत होती, तर त्यांना जाणारं टपालसुद्धा त्या कावडीबरोबर गेलं पाहिजे. ही टपाल व्यवस्था त्या काळामध्ये अहिल्यादेवीने केली, अहिल्या केली. सगळा भारत जोडला पाहिजे अशा. आणि म्हणून असं सगळं काम करत असताना, विकास करत असताना त्यांच्यावर ही जबाबदारी आली. शेवटचं सांगतो की पेशव्यांचा यशवंतराव होळकर यांनी पेशव्यांचा जेजुरीच्या तिथे पराभव केला. पेशवे हे सातारच्या गादीचे प्रतिनिधी, त्यांचा पराभव झाला. सातारची गादी थंडच होती, आता काय करायचं म्हणून यशवंतराव महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदवी स्वराज्य जे छत्रपतींनी स्थापन केलं त्याचा झेंडा फडकत ठेवला. हे केलं. आणि त्याचबरोबर सगळ्या संस्थानिकांना संस्था संस्थानिकांना सांगितलं की आपण हे येणारं परकीय आक्रमण आहे, हे थोपवलं पाहिजे. आपण सगळे एक झालो तर ह्यांची निषाद नाही या देशात प्रवेश करायची, हा संदेश दिला. सगळे रजपूत रजपूतांनी एकत्र येऊन सुडाचं राजकारण केलं. शिंद्यांचा पराभव झाला, पवारांचा पराभव झाला, अगदी आपल्या नागपूरच्या भोसल्यांचा पराभव झाला. फक्त एक होळकर राहिले. आणि आता राहिलेलं हे होळकर राज्य उद्ध्वस्त केलं पाहिजे म्हणून सगळे रजपूत एकत्र आले, सगळे आले. आणि ही हकीकत अहिल्यादेवींना कळली. अहिल्यादेवींनी सगळ्या आजूबाजूच्या लोकांचा दरबार भरवला आणि सांगितलं की आपल्याला हे आक्रमण पिटाळून लावायचं आहे, हे कसं आपलं राज्य बळकावतात ते बघायचं आहे. आणि म्हणून वाड्याच्या समोर मांडव घातला महिनाभर. शरीफभाई तिथे युद्धावर होते, त्यांना सांगितलं थांबा, मागं येऊ नका. आणि धान्य गोळा केलं, सैन्य भरती केली, सगळं करून स्वतः अंबारीत बसून घोडे धान्य अमुक तमुक सगळं घेऊन गेल्या आणि आंबेच्या किल्ल्यामध्ये दडून बसलेल्या रजपुतांना एकाचा तिथंच मुर्दा पाडला. ज्वाला तोफ होती, त्या तोफेनं अनेक प्रयत्न करून ज्या तटाला भगदाड पडत नव्हतं ते अहिल्यादेवीने स्वतः दोन दिवस दारू कोचले लो कर्मचाऱ्याने अहिल्यादेवीने बत्ती दिली आणि ते भगदाड पाडलं. वाड्याचा वरचा छप्पर उडून गेलं. आणि मग दुसरा प पळून जो गेला संडासाच्या मा मार्गानं वाटानं, त्यालाही पकडला महिन्यानं आणि त्यालाही फाशी दिला. आणि मराठेशाही अबाधित ठेवायचा शेवटपर्यंत हा भगवा झेंडा फडकत ठेवायचं काम जर या देशामध्ये कोणी केलं तर अहिल्यादेवीने केलं, अहिल्यादेवी. आणि म्हणून त्यांचं स्मरण उगाच मी धनगर आहे, धनगरातले त्या म्हणून आम्ही त्यांचा अभिमान धरायचा असं नाही, तर एक भारतीय सर्वश्रेष्ठ नारीरत्न म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे आणि आदराच्या भावनेनं सगळ्यांनी त्यांच्यापुढं नतमस्तक झालं पाहिजे. त्यांच्या चरित्राचा वाचन करून तशी समाजव्यवस्था उभा होईल असा प्रयत्न केला पाहिजे, ते करावा. नमस्कार.
धन्यवाद. यानंतर माजी सहकार व कृषी मंत्री.